आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
उमरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विविध गीतांवर विद्यार्थ्यांनी धरला ठेका. केज तालुक्यातील उमरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. याबाबतीत सविस्तर वृत्त असे की, उमरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी बालवाडीतील चिमुकल्यांनी, मोठ्या गटातील विद्यार्थ्यांनी देशभक्ती, भावगीते, लावण्या अशा विविध गीतांवर ठेका धरत प्रेक्षकांची मने जिंकले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सुनील केंद्रे, गटशिक्षण अधिकारी केज हे होते, तर अध्यक्ष म्हणून राजाभाऊ इंगळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरी मुख्याध्यापक हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून दत्तात्रय चाटे, जेशीवीय केज, सरपंच सौ सुमनबाई मुळे, बाळासाहेब सावंत, उपसरपंच संजय चौरे, अर्जुन बुराडे, सुरेश काळे, देशमुख madam, Jagdale madam, Saunar sir, Madane sir, Mule sir, Arun Pawar, सौ भडके मॅडम, भैयासाहेब मुळे, नाना मुळे, फोटोग्राफर रामदास मुळे, फोटोग्राफर भैरट, सुशेन मुळे, तुषार यादव, अश्रुबा खरात आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आदर्श शिक्षक बाबासाहेब केदार व नाईक नवरे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्य मांडले.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.